GurupushyamrutYog म्हणजे काय? GurupushyamrutYog हा एक खूप शुभ आणि पवित्र दिवस असतो. हा योग तेव्हा तयार होतो जेव्हा पुष्य नक्षत्र आणि गुरुवार एकाच दिवशी येतात. हे दोन्ही वेळा खूप शुभ मानल्या जातात आणि एकत्र आल्यावर फार चांगले फळ मिळते. या दिवशी जे काही काम सुरू केलं जातं ते यशस्वी होतं आणि दीर्घकाळ टिकतं. या दिवशी काय करावं? घर, दुकान, सोने, चांदी, वाहनं खरेदी करू शकता. मंत्र जप करण्यासाठी ओम बृहस्पते नमः, गुरूंची कृपा आणि समृद्धीसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय, मनशांती आणि चांगल्या ऊर्जेसाठी. योगाची वेळ दुपारी चार त्रेचाळीस पासून सकाळी पाच सत्तावन्न पर्यंत. एक सुंदर विचार, आपण मनापासून काही मागितलं तर गुरु आपल्याला नक्कीच योग्य मार्ग दाखवतो. या शुभ दिवशी एका चांगले संकल्पना करा आणि अनुभवा गुरुची विशेष कृपा आपल्या आयुष्यात.